CPN Berar education society आणि प्रहार हे दोन वेगवेगळ्या संस्था आहेत. हा या प्रेस कॉन्फरन्सचा मुख्य उद्देश आहे. हा लोकांपर्यंत जावा ही माझी तुम्हाला सगळ्यांना मनापासून विनंती आहे. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार. मी फ्लाईट लेफ्टनंट शिवाली देशपांडे, स्वर्गीय कर्नल सुनील देशपांडे VSM यांची कन्या, प्रहार समाज जागृती संस्थेची सचिव व प्रहार वासुदेवलीला मिलिटरी स्कूल याची डायरेक्टर आहे आणि प्रहार डिफेन्स अकॅडमीची डायरेक्टर आहे. तुम्हाला वर्षा पाटील यांनी सांगितलंच की प्रहार संस्थेचा उद्देश काय आहे. 1990मध्ये प्रहार सिनेमा रिलीज झाला होता आणि माझे वडील हे सैनिकी सलाहकार होते त्या सिनेमाचे आणि त्या सिनेमाच्या डिस्कशन्समधून निष्कर्ष जो निघाला तो हाच होता की समाजामध्ये सैनिकी मानसिकता ही पसरवावी, जेणेकरून आपला समाज हा सजग होईल आहे, समाजामध्ये जे वाईट गुण आहेत ते वाईट गुण नाहीसे होतील आहेत आणि आपल्या देशाला येणारी जी पिढी आहे ती आपल्या देशाला पुढे नेईल आहे. आणि तोच उद्देश घेऊन देशासाठी दोन युद्ध लढल्यानंतर माझ्या वडिलांनी 30 वर्ष सैन्यामध्ये सेवा केली. त्याच्यानंतर त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेऊन त्यांचं युद्धक्षेत्र बदललं. आत्तापर्यंत युद्धक्षेत्र हे सीमेवरती होतं, आता समाजात त्यांनी सुरू केलं आणि समाजात समाज जागृती संस्था प्रहार नावाची ही स्थापना केली. आमची संस्था 31 वर्षापासून वेगवेगळ्या उपक्रमांद्वारे ही सैनिकी मानसिकता समाजात लहान मुलं, युवकांमध्ये पसरवत आहे. एक मुख्य कारण असं ही प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं की CPN Berar education सोसायटीची जी प्रहार मिलिटरी स्कूल रवीनगरची जी शाळा आहे, त्या शाळेचा आणि प्रहार समाज जागृती संस्था यांचा संबंध 2022मध्ये हा पूर्णतः संपला आणि त्याच्यानंतर कुठल्याही कारणास्तव आपण CPN Berar education सोसायटीची जी प्रहार मिलिटरी स्कूल आहे रवीनगरची, त्याच्याशी आपण असोसिएटेड नाही आहोत. आणि आपण प्रहार समाज जागृती संस्था ही एक वेगळी रजिस्टर्ड संस्था आहे, चॅरिटी कमिशनरकडे रजिस्टर्ड संस्था आहे. आणि आपण आपली एक शाळा 2018मध्ये, ज्या वर्षी बाबा हे जग सोडून गेले होते, त्या वर्षी बाबांनी आपल्या संस्थेची एक शाळा, त्याचं भूमिपूजन केलं होतं. उमरेड रोडवरती प्रहारगड नावाची जागा आहे, त्या जागेवरती जी आपली कॅम्पसाईट असायची तिथे आपण आपली उन्हाळी शिबिरं, हिवाळी शिबिरं घ्यायचो. तर त्या जागेमध्ये भूमिपूजन केलं होतं आपल्या स्वतःची स्वतंत्र शाळा सुरू करण्यासाठी.
आणि त्याच्यानंतर कोविड आलं. कोविडच्या नंतर लॉकडाऊन जेव्हा सगळं निघालं तेव्हा बाबांच्या मृत्यूनंतर आम्ही सगळ्यांनी एकत्र होऊन तिथे ती शाळा जोमाने सुरू केलेली आहे. ती शाळा पहिली ते दहावीपर्यंतची आहे आणि ती शाळा ही प्रहारच्या विचारधारेवरतीच आम्ही तिथे चालवतो. त्याच्यामुळे विशेष कारण असं की हे प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं की जे काही घडलं आहे 2 दिवसात, तर त्याच्यामध्ये आम्हा लोकांना खूप फोन आले. आम्हा लोकांना अजून लोकांना माहिती नाही आहे की दोन संस्था वेगळ्या झाल्या. लोकांना तेच वाटतं की प्रहार म्हणजे ती प्रहार मिलिटरी स्कूल, ती अजूनही कर्नल देशपांडे आणि शिवाली देशपांडे यांच्या अंतर्गत ती चालते. त्याच्यामुळे हे स्पष्ट करून देण्यासाठी हे प्रेस कॉन्फरन्स आहे की आम्ही दोन्हीही संस्था 2022मध्ये आम्ही काही कारणास्तव वेगळे झालेलो आहे आणि आता त्या शाळेशी आमचा अजिबात कुठल्याही अर्थाने संबंध नाही आहे. आपली शाळा, प्रहार संस्थेची शाळा खूप सुखरूप छान पद्धतीने मिलिटरी शिक्षण देण्यासाठी प्लस आणि ती बेसिकली उमरेड रोडवरती प्रहारगड इथे स्थित का आहे, कारण आपला, माझा आणि बाबांचा उद्देश हा होता की गावातल्या मुलांना एक क्वालिटी एज्युकेशन मिळावं, प्लस त्यांना सैनिकी प्रशिक्षण मिळावं, सैनिकी. आणि ते कशासाठी की सैन्यामध्ये जर त्यांना अग्निवीर म्हणून जायचं आहे किंवा अधिकारी म्हणून जायचं आहे तर तिथून ते लोक 10वीचं पास झाल्यानंतर मग तिकडून जाऊ शकतात. जर पोलीसमध्ये भरती व्हायचं आहे तर ते पण त्यांच्यासाठी तिथे दार उघडे आहेत आणि त्याप्रकारे पण आम्ही त्यांना ट्रेनिंग आणि गायडन्स देतो आहे आणि प्लस त्यांना जे अकॅडमिक शिक्षण आहे ते पण आम्ही देतो आहे. हायर इंग्लिश मीडियमची ती शाळा आहे आणि वेगवेगळ्या उपक्रमांद्वारे आपण आपले समाजाला चांगलं वळण देणारे असे गुण, सैनिकी गुण हे पण त्यांच्यामध्ये आपण रुजवतो आहे. तर हा मुख्य मुद्दा होता हा प्रेस कॉन्फरन्स घ्यायचा.
शिवालीताई, तुमचा करार संपला 2022ला, तरी पण CPN Berar मग प्रहार हे का बरं वापरते, नाव का बरं वापरते?
हो, आम्ही त्यांना सांगितलेलं होतं प्रत्येक वेळेला की तुम्ही प्रहार हे नाव काढा, पण आता मला असं वाटतं लीगल नोटीस त्यांना द्यायची आता वेळ आली आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये प्रहार हे बदनाम होत आहे आणि प्रहार हे नाव येतं आहे. त्याच्यामुळे आम्ही लीगल नोटीस आता देणार आहे त्या मॅनेजमेंटला की तुम्ही प्रहार हे नाव आता काढून टाका.
कारण जनमानस असं आहे की प्रहारकडे बघूनच मोस्टली पॅरेंट्स ऍडमिशन देतात CPN Berar मध्ये, की लहानपणापासून शिस्त लागेल, वळण लागेल, सैनिकी वळण लागेल.
तोच
CPN Berar misuse केलं नावाला असं तुम्हाला वाटतं का या सीपीएन बेरार शाळेने?
नाही, पण त्याच्यावरती नो कमेंट्स.
मॅडम, CPN Berar
CPN Berar education society हे खूप जुनी संस्था आहे. प्रहार समाज जागृती संस्था ही 1994मध्ये प्रस्थापित झाली आहे आणि हीच सैनिकी मानसिकता पसरवायची गरज होती. त्याच्यामुळे CPN बेरारवाल्यांनी मग आणि प्रहार म्हणजे माझ्या वडिलांनी आणि त्यांचे त्यावेळचे जे अध्यक्ष होते हे एकत्र येऊन त्यांनी CPN बेरारची जी तिथली जमीन आणि बिल्डिंग आहे तिथे आपली शाळा सुरू करायचं आणि सैनिकी मानसिकता पसरवायचं हे ठरवलं. कारण असं की CPN Berar education society ज्या व्यक्तींनी स्थापन केली आहे, मला वाटतं गोखले आणि काटभट, त्यांनी त्यांच्या EMI म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये कॉन्स्टिट्यूशनमध्ये लिहिलं होतं की सैनिकी प्रशिक्षण हे येणाऱ्या पिढीला आवश्यक आहे.
गोखले आणि
त्याच्यामुळे दोन्ही संस्था यांनी एक MOU केला. त्या MOUच्या अंतर्गत ही शाळा तिथे सुरू होती. पण काही कारणास्तव बाबांच्या मृत्यूनंतर आपण वेगळे झालो तिथून आणि आपण आपली वेगळी संस्था, वेगळी शाळा सुरू केलेली आहे.